तक्रार दाखल केली. एक झालं. दुसरं, त्यानंतर पोलीस त्या तिकडे फिरकलेच नाही. आता ह्या अशा विषयात महिला पोलीस असतात म्हणून सांगितलं, परंतु त्या हिला मुलीला रात्री 11 वाजता इथं फोन आला की तुमचं स्टेटमेंट घ्यायचं म्हणून. काल काल की परवा परवा त्या मिलिंद मानेला अटक केली आहे, तुमचं स्टेटमेंट रात्री 11 वाजता पुरुष पोलीस पोलिसांना ह्याच्याकडे पोलीस पाटलाकडे आलं. म्हणजे एवढं आहे ना, काय महिला पोलिसांना एवढं काय काम आहे? इथल्या पोलिसला किती काय गुन्हे आहेत, काय बघितलं काय आम्हाला माहिती नाही. एक झालं. दुसरं, आता हे चव्हाण आणि त्यांचे मान्यांचे रिलेशन होते असं यांचा आरोप आहे की चव्हाण देवगडलाच होते, त्यामुळे त्यांचे रिलेशन होते. एक झालं. दुसरं काय, मानेला पहिल्यांदा साहेब आमच्या इथे देवगड सांगितलं मला त्या विषयात, परंतु चव्हाणांचं आणि त्यांचं रिलेशन, ह्या चव्हाणांचं आणि मानेचं रिलेशन होतं ते देवगडमध्ये. तुम्ही देवगडमध्ये होता काय पीआय म्हणून?
एपीआय म्हणून देवगडला होतो.
हा, देवगडमध्ये होतं ते एपीआय म्हणून. त्यामुळे त्यांचं आणि आता साहेब ना, दुर्दैवाने त्यांचे कोणतेच मोबाईल जप्त केले. या उलट त्या मानेबाईने स्टेटस ठेवून लोकांना धमकी देण्याचा इशारा ठेवलाय. ते एक झालं. दुसरं साहेब की असा ते उपयोग सांगितलं पोलीस स्टेशनमध्ये असं कसं झालं. दुसरं साहेब, ह्यांनी ना आम्ही इतर लोकांची सीसीटीव्ही तपासली पाहिजे. आता पहिल्याच दिवशी अटकपूर्व जामीन ह्याच्यापर्यंत येते म्हणजे हे दुर्दैव आहे ना. एवढा सेन्सिटिव्ह विषय आहे, लोक पेपरमध्ये येते बातमी ते. आणि तुम्हाला काय राजकारण म्हणून आमचं सपोर्ट, म्हणजे आम्ही काय राजकारण करतो, त्यांना सपोर्ट म्हणून तुम्ही तुम्ही कमी ठरलात म्हणून आम्ही त्यांना सपोर्ट करतोय साहेब. तुमचा तपास कमी ठरला, तुम्ही त्यांच्या पाठीशी राहण्यास कमी पडला म्हणून आमचा सपोर्ट आहे. बोला साहेब.
राजकीय लोकांनी आम्हाला.